कोयना धरणात 10 दिवसात 20 TMC पाण्याची आवक. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम. धरणात 45.47 TMC पाणीसाठा. धरणातून विसर्ग सुरूच. धरणात पाण्याची आवकही मोठी. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून धरणात सध्या 45.47 TMC पाणीसाठा झाला आहे. कोयना धरण परिसरात जोरदार पाऊस पडत असल्याने धरणात 21,281 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. गेल्या 10 दिवसात कोयना धरणात 20 TMC पाण्याची आवक झाली आहे. पाण्याची पातळी नियंत्रित करण्यासाठी कोयनेच्या पायथा विद्युतगृहातून 1050 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गेल्या 24 तासात कोयना परिसरात 101 मिलीमीटर, नवजा परिसरात 54 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 98 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जोरदार पावसामुळे कोयना परिसर हिरवाईने नटला असून कोयना परिसरातील धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.